नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रबडीसारखे तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी शेवयाची खीर. शेवयाची खीर बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे, कमी साहित्यापासून तयार केली जाते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. शेवयाची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी शंभर ग्रॅम बारीक शेवया घेतल्या. हे बघा, अशा प्रकारे बारीक शेवया असतात. तुम्ही मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये या शेवया इझिली भेटून जाईल. त्यानंतर पन्नास ग्रॅम साजूक तूप, एक वाटी काजू, एक वाटी पातळ स्लाइस केलेले बदाम, अर्धी वाटी चारोळी, एक वाटी मनुके, एक वाटी चॉप केलेले पिस्ता, एक चम्मच इलायची पावडर. इथे शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्यानंतर एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घेण्याचं हेच कारण आहे की म्हशीच्या दुधामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॅट्स असते, त्यामुळे खीरची अजून जास्त टेस्ट वाढते. तुम्हाला हवं असेल तुम्ही गाईचं दूध घेतलं तरी चालेल. शेवयाची खीर बनवण्यासाठी प्रथम आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहे तुपामध्ये. त्यासाठी कढई ठेवली. आता यामध्ये एक चम्मच साजूक तूप ऍड करून घ्यायचं. इथे तूप मेल्ट झालं की यामध्ये शेवया ऍड करून घ्यायच्या आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे, म्हणजे आपली शेवया जळणार नाही. इथे आपल्याला शेवया सतत हलवायच्या आहे, म्हणजे आपल्या शेवया व्यवस्थित भाजल्या जातील. आपल्याला इथे पाच ते सहा मिनिटं शेवया भाजून घ्यायच्या आहे, त्यापेक्षा जास्त नाही भाजायच्या. खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत शेवया भाजून नाही घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे मी शेवया छान भाजून घेतलेल्या आहे तुपामध्ये. आता आपण ह्या शेवया बाहेर काढून घेऊया. यापेक्षा जास्त आपल्याला कलर चेंज होऊ द्यायचा नाही शेवयाचा. आता आपल्याला ड्राय फ्रुट्स पण भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये. त्यासाठी ज्या कढईमध्ये मी शेवया भाजून घेतल्या तीच कढई ठेवली. आता यामध्ये राहिलेलं सर्व तूप ऍड करायचं. तूप मेल्ट व्हायला सुरुवात झाली की यामध्ये काजू ऍड करून घ्यायचे. त्यानंतर बदाम, चारोळी, पिस्ता. आता हे सर्व साहित्य पण आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आपले ड्रायफ्रूट जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता या स्टेजला मनुके पण ऍड करून घेऊया, म्हणजे मनुके आपले छान फुगतील.
हे बघा, इथे आपले ड्रायफ्रूट छान भाजून झालेले आहे आणि आपले मनुके पण छान फुगायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता किती छान टम्म फुगलेले आहे मनुके आपले. आता या स्टेजला दूध ऍड करून घेऊया. त्यानंतर इलायची पावडर, इलायची पावडर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित फ्लेवर उतरेल दुधामध्ये. आता या स्टेजला साखर ऍड करून घेऊया. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर ऍड करू शकतात किंवा कमी गोड आवडत असेल तर कमी साखर ऍड करू शकता. इथे आपल्याला दुधाला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपण यामध्ये शेवया ऍड करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे दुधाला छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला शेवया ऍड करून घ्यायच्या आहे. इथे शेवया छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्या शेवया अजून पाच मिनिटं छान शिजून द्यायच्या आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवूया. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या शेवयाची खीर रेडी आहे. हे बघा, आपले शेवया पण छान शिजलेले आहे आणि ड्रायफ्रुट्स पण बघू शकतात किती छान वरती आले. इथे किती छान घट्ट खीर तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पाणी ऍड पण करू शकतात किंवा स्किप पण करू शकतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी रबडीसारखी तोंडात विरघळणारी शेवाईची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.